ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. 17 ऑगस्ट रोजी 8:45च्या सुमारास द्रुतगती महामार्गावर किलोमीटर 41.600 येथे पुणे लेनवर घाटामध्ये आडोशी गावच्या हद्दीमध्ये गाडीला आग लागल्याने गाडी जळून खाक झाली आहे. यातील एर्टिगा कार क्रमांक MH 03 BE 8841 वरील चालक आशिष हिममिरे, वय 29, राहणार सुगाव नांदेड, कर्जत, रायगड हे ताब्यातील कार द्रुतगती महामार्गाने मुंबई बाजूकडून पुणे बाजूकडे जात होते. या ठिकाणी आले असता गाडी गरम होऊन गाडीच्या वायरिंगमध्ये शॉर्ट सर्किट होऊन पेट घेण्यास सुरुवात झाली. त्यावेळी लागलेली आग चालकाच्या लक्षात येताच त्याने सदर कारमधील त्याच्यासोबत असलेले सहप्रवासी सीमा पालिमकर, वय 30 व तिचा 5 वर्षाचा मुलगा रुद्र पालिमकर यांना बाहेर सुखरूपपणे काढले. सदरची आग IRB देवदूतच्या सहाय्याने विझवण्यात आली. जळीत अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. जळीत कार IRBकडील हायड्राच्या मदतीने बाजूला घेऊन वाहतुकीला कोणत्याही प्रकारचा अडथळा नाही. या घटनेची माहिती खोपोली पोलिसांना देण्यात आली आहे.